जामनेरमध्ये मंत्री गिरीश महाजनांनी निवासस्थानी पत्नीसोबत बैलाचं पूजन केलंय. तसंच बैलाला नैवेद्य देखील यावेळी त्यांनी खायला दिलाय. कर्नाटकच्या साई भक्तांना साईबाबांना छप्पन्न ग्रॅम्स वजनाचं सोन्याचे कडे अर्पण केलेत. या सुवर्ण कड्याची किंमत जवळपास पाच लाख रुपये आहे.
हा हा तिकडे जायचं. इथं नाही काय नंतर.
व्यंकप्पा घोडकेंनी सहकुटुंब साई समाधीचं दर्शन घेत हे सोन्याचे कडे अर्पण केलेत. जळगावच्या अठरा गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या अंजनी प्रकल्पात नव्वद टक्के जलसाठा झाल्यामुळे पाण्याची समस्या दूर झाली आहे. तसंच प्रकल्पातून पिका पिकांसाठी आवर्तन सोडण्यात येत असल्यानं शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त केलं जात आहे. जळगावच्या पाचोऱ्यातील कुऱ्हाड शिवारात तीन बिबटे आढळले, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कुऱ्हाड ते कळमसरा या रस्त्यावर वाहनधारकांना तब्बल एक मोठा तर दोन लहान बिबट्यांचं दर्शन घडलंय. वन विभागानं बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
क्लिअर नाही येते.
अहिल्यानगरच्या कोपरगावात पत्नीसोबत वाद झाल्यानं पतीनं पत्नीची हत्या करत स्वतःही गळफास घेऊन जीवन संपवलंय. घरात दोघांचेही मृतदेह आढळून आल्यानं गावात खळबळ उडाली. पती दिलीप मुजगुळे आणि पत्नी स्वाती मुजगुळे असं मृतांचं नाव आहे. पतीने पत्नीला मारहाण करून उशीने नाकतोंड दाबून तिची हत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.